झालं तुम्हाला आम्हाला कुलकर्णी साहेब काय नाही. अरे या. हो कळलं मला. मी हे होतं आमचं अं, पाठपुरावा चालू होता. नमस्कार. जावडेकर कंपनी. चला मग करूया. हा? या दोन्ही म्हणायची या. अरे लावा हात तर लावा तुम्ही.
एक मिनिट, सगळे उभे राहून एक फोटो घेऊया फक्त.
तुमच्या सगळ्यांच्या कृपेने सगळं होईल. चलायचं आता पुढे जायचं.
साताऱ्याचं लोकप्रिय नेते, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संमेलनाचे स्वागत साहित्यप्रेमींचं या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते. कार्यक्रमाची हस्ते आणि उपस्थिती आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय हा एक खूप चांगला योग आहे. नव्या बदलत्या संगीताविषयीचं पुस्तक असं विविधांगी लेखन डॉक्टर जावडेकर. यापूर्वी मसाप शाहूपुरी शाखेच्याच एका कार्यक्रमाला व्याख्यानाच्या निमित्तानं डॉक्टर जावडेकर साताऱ्यात आलेले होते. त्यानंतर त्यांचा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं स्वागत माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी करावं अशी विनंती आहे. शाल, पुष्पगुच्छ आणि पुस्तक भेट देऊन आपण हे स्वागत करतो आहोत. माननीय खासदार साहेबांचं स्वागत. आपले आज या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांची त्यांची कारकीर्द घडत गेली, सरपंच, जिल्हा परिषद ते विधानसभा आमदार आणि आता फलोत्पादन, रोजगार हमी आणि खार जमीन विकास मंत्रीपदाचा कार्यभार सांभाळणारे माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांचं स्वागत. आपले आपल्या सर्वांना माहितीच आहे.
हो जा. हो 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 मी येतोय, जायचं मी येतोय घरी. फोटो घेऊ दे.
मागे सारखा मध्ये येऊ नका.
घेऊ दे, मला काय माहिती.
साहित्य परिषद शाखा शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन सातारा आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा हे शाहू नगरीत होतंय आणि ह्या संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आत्ताच प्रसिद्ध तरुण लेखक डॉक्टर आशुतोष जावडेकर, आमचे मार्गदर्शक भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते झालेलं आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये हे संमेलन होतंय ते असे आमचे मार्गदर्शक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, संमेलनाचे कोषाध्यक्ष नंदकुमार सावंत, जनता सहकारी बँकेचे chairman Amol Mohite, vice chairman Vijay Badekar, सर्व संचालक मंडळ, समोर उपस्थित असलेले शिरीष चिटणीस जे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुण्याचे कार्यवाह आहेत, आमचे मार्गदर्शक किशोर बेडक्याळ, पुण्याहून खास आलेले वैभव डमाळ, स्वागत समिती सदस्य किरण साबळे पाटील, संपत जाधव, डॉक्टर संदीप श्रोत्री आणि वेगवेगळे मान्यवर ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी सगळ्यांचं प्रथमतः स्वागत करतो. तब्बल बत्तीस वर्षानंतर साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतंय. म्हणजे कुठलीही कमतरता महाराष्ट्रातून किंवा देशातून जगातून येणाऱ्या